PSR Human Rights Protection Council Anti Corruption संघटनेच्या कागवाड तालुका कार्यकारिणीची निवड. कागवाड. PSR Human Rights Protection Council Anti Corruption संघटनेच्या वतीने कागवाड तालुका कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आला. या भव्य कार्यक्रमाला सामाजिक बांधिलकीचा व पारदर्शकतेचा संदेश लाभला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते धनाजी पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश मोटे व कार्याध्यक्ष राजू मुजावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता श्री सरस्वती मातेच्या प्रतिमेस पुष्पार्पण व श्रीफळ वाढून करण्यात आली. नवीन कार्यकारिणीच्या निवडीमध्ये पुढील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. लक्ष्मण आयवळे, secretary; Shashikant Kamble, deputy secretary; Murali Patole, working president; Sandeep Patankar, youth president; Ramesh Mang, vice president; Prakash Kalal, pro. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रशांत सिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे उत्तम नियोजन कागवाड तालुका अध्यक्ष सचिन पाटील, तालुका सपोर्ट प्रेसिडेंट राजू नाईक तसेच आतनी तालुका वर्किंग प्रेसिडेंट किरण पाटोळे यांनी उत्तमरित्या केले होते. कार्यक्रमाचे ठिकाण कागवाड RTO checkpost शेजारील अभिरुची हॉटेल या ठिकाणी होते. उत्साही वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमात पारदर्शकता, समाजसेवा, भ्रष्टाचारमुक्त समाजाचा संदेश देण्यात आला. या नव्या कार्यकारिणीमुळे संघटनेचे कार्य अधिक वेगाने आणि परिणामकारकतेने पुढे जाईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. PSR Human Rights Protection Council Anti Corruption संघटनेचा नावलौकिक वाढवणाऱ्या या निवडी सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहेत. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.